नमस्कार.
उभा
ये मग चला म्हणे.
नमस्कार.
वडीच कम वडीच कम वडीच कम.
ऐ, ती काय म्हण राहिनी?
काय?
वड खाले चला म्हणे.
खाली.
मग?
ते बाई अलग भाषा बोलते.
हा.
कन्नड, कन्नड.
कर्नाटक.
अरे, त्यांची भाषेमध्ये आपल्या भाषेमध्ये फरक आहे बा.
ते कर्नाटका.
म्हणजे समज समज का घोटाला असं. हा, कर्नाटक.
या या या.
या या, आमच्या बोकांडी बसा. हा, क्या बोला भाई आपने?
आम्ही कर्नाटकातले तीन माणसं.
हा.
माझा भाऊ मुर्दीम वाजित, माझी बहीण नाच काम करीत, मी गाणं म्हणित, आमची बुल्ली तुमच्या कानात नाही जात.
Voice, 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 four, voice four, yes four.
काय म्हणे तो, काय म्हणे तो?
आम्ही कर्नाटकातले तीन माणसं. माझा भाऊ मुर्दीम वाजित, माझी बहीण नाच काम करीत, मी गाणं म्हणित, आमची बुल्ली तुमच्या कानात नाही जात.
तुमची बुल्ली आमच्या कानात जाताना आमच्या कानाचे मोठं भोक करीत. पायाना पुराणा गचड ना गचडी, बायाना पुराणा गचड ना गचडी, रेलगाडीनं मोठं मोठं डब्बो येमन देंगन भोसको भोसको भोसको.
काय होय?
म्हटलं बाई नमस्कार.
नमस्कार.
आपण अ, कोण?
बाई आहे ना रे. बाई आहे, बाई.
दिशी राय ना माले, दिशी राय ना. म्हटलं बाई कोण आपण? मी एकच बुक्का मा नागपूर तो टाकसो. म्हटलं बाई कोण आपण?
अरे, जिनी पॅन्ट वाली बाई ना रे. मारा मारा झालं झालं बाबा.
आपण कोण?
तमाशा मंडळ.
ऐ?
बाई टमाटावाली म्हणे. बाई टमाटावाली म्हणे.
कोणाचा तमाशा?
मास्टर रतन भाऊ नगरदेवळेकर यांचे चिरंजीव सोमनाथ भाऊ नगरदेवळेकर यांचा लोकनाट्य तम- तमाशा मंडळ.
नंगर देवडे नंगर.
नंगर देवळेकर. छान तमाशा आहे.
हो, जिसको ढूंढते थे गली गली.
वो तो रस्ता मा भेटणे सामने आके मिली.
ए,
तमाशावाले ना आपण?
हा.
बरं, किती माणसांची पार्टी सगळी?
चाळीस.
चा- अरे का हास रो गुलगी जायले रे.
चाळीस माणसं, चाळीस माणसं आणि एकटी बाई.
अं, चाळीस माणसं, त्यापैकी माणसं किती आणि बाया किती?
तीस माणसं, दहा बाया.
तीस माणसं आणि दहा बाया. आणि लेडीज कितले आहेत?
तू मारे घाली पंधरा.
काय बा अशा एक खट्ट कितला होणार?
पंचेचाळीस.
म्हटलं बाई तुम्ही लबाड बोलता. सुपारी ऑन टाइमले नाही ना तर ते करण लागस ना. हा सुपारी ऑन टाइमले का रे भो मागल्या टाइमले तमाशा आना होता आपण.
बरोबर.
कोणा कोणा तमाशा होता?
तो
शीतल फुले आणि कल्पना फुले ना.
अच्छा
जसा तमाशा आणला होता आपण, त्या काय म्हणे
तुला माहिती आहे का आपण आहोत तमाशाला काही तू कोतकर तू आणि मी, मी सरपंच तू उपसरपंच, आहोत तमाशाला काही तू.
काय हा
ते काय सांगितलं आणतात आमना बा तेरा बाया आणि स्टेजवर देखत तर फक्त अकरा बाया नाची आणतात आणि दोन बाया गायब होत्या.
हा
बरोबर. तर आम्ही विचार हो आता एक लाख एक एक लाख अकरा हजारची सुपारी दिली तर आपण विचारणार नाही का का भाऊ दोन बाया कुठे गेल्या?
हा
तर मग दोन बाया गायब होत्या. तो काय सांगू हो तुम्हाला, ह्या गाववाल्यांनी आमच्या मायला इतके गोळे, याच्या मायला बापरे इतके गोळे लावले, इतके गोळे लावले.
मन मायले तरी कमी लावत गोडा पण येन मायले बेकार लावता. मग त्या मालकले विचारा आपण.
मालकले विचार का रे भाऊ तुना दोन बाया कोठे आहेत? तो तो काय म्हणे आमना दोन बाया ना आजारी शेत म्हणे. आता आम्ही सरपंच उपसरपंच आम्ही लेकीन नाही व्हायला, आम्ही गौत लावटीमध्ये एकाले ते दोन बाया आहेत ना
गाभान होत्या.
रे काका ओ आप्पा गर्वधर गर्व
गर्भधर.
हा गरोदर नाही तर मग असं बी नाही. हा
तर आम्ही काय करा मग त्याचं कसं राहत बाई, आमना गावात दवाखाना नाही, आमना गावात काहीच नाही, गाडी नाही गोडी नाही. मग काय त्या जत्रा सोळा जत्रा सोळा सगळं सोळा ना.
तिसल्या जनाडत फिरा.
अरे काका डिलिव्हरी करत फिरा.
हा वरच्या बारी.
बाई असं नको यायला नको. आता बघ तुम्ही बोला पुढचं.
हा हा काऊबाई छान मुली आहे आपल्या इथं, एकच नंबर मुली आहे का?
हा.
तर बाई माझं मला असं म्हणायचंय सुपारी ना ठरायला ना
हा ठरायला
पोरी पाहूनच तमाशा करू. कसं आहे गावमा तमाशा लिहिल्यात का पहिले पहिले कसं आहे शरद लोके तुमना मा राजा कोण आहे थांबणार रे.
बरोबर.
पहिले कसं विचारत तुमना मा राजा कोण आहे, तुमना मा सोंगाड्या कोण आहे, तुमना मा नाचा कोण आहे. आता तसं नाही विचारत बाजार म्हणत का फक्त नेमका ते विचारतात तुमना मा बाया किकल्या आहेत. दादा आमच्याकडे दहा बाया, दहा नका आणा पंधरा करी आणा, जसं का त्यातले कपाशी येच नाही. तसं नको बाई. कसं आहे आमचं गाव म्हटलं सांस्कृतिक गाव आहे आणि मारकरी मग टाळकरी लोक आमच्या गावात आहे भरपूर आहे. मग कसं आहे कोतकर मग सुपारीचं त्या तुमच्यामध्ये बाया किती सांगितलं तुम्ही?
दहा बाया.
त्यांना बोलवा ना, आम्ही बाया पाहिल्यावरच आम्ही पुढचा मार्ग काढू ना बाई. विषय कसा राहतो, आम्ही सुपारी देऊन निघून जाऊ, पण गावातले लोक कसे, गावातले तरुण पोरं आजकाल ऐकत नाही, कोणाचं काही ऐकत नाही. पोरी पाहिल्यावर त्यांना कसं वाटेल, बरं आहे तमाशा चांगला आहे, पोरींना बोलवा, बोला पोरींना बोला.
बेटा पुष्पांजली.
हो बाई, काय रे भाऊ, काय म्हणते पोरी?
काय नाव आहे?